नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घायुष्य लाभो अशी कामना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. तसे तर सुताच्या धाग्याची राखी बांधली तरी चालते, पण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी त्याच्या राशी अनुसार जर राखी बांधली तर त्याच्या यशात भर पडेल. आपल्या भावाची तूळ राशी असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याच्या नावाचे पहिले अक्षर आर किंवा टी पासून सुरू होत असेल तर तूळ राशीचा स्वामी शुक्र असल्याने पांढऱ्या शुभ्र रेशमी धाग्याची गोंडे असलेली किंवा हिरे जडित राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल. आपल्या भावाची वृश्चिक राशी असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याचे नाव एन अक्षरापासून सुरू होत असेल तर वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ असल्याने लाल रेशमाची किंवा लाल रत्नजडित राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.